माझे जुने मित्र आणि कित्येक वर्ष माझ्याबरोबर काम केलेले काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस असा माझ्या बरोबर प्रवास केलेले आणि काही दिवस आमच्यापासून लांब गेलेले प्रकाश बर्डे आणि त्यांच्या बरोबर पंकज पांडे आणि इतर सगळेच कार्यकर्ते यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि आज परत एकदा आमचे मनोमिलन होते मी मनापासनं एका चांगल्या हाडाच्या कार्यकर्त्याच चा। मनापासनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये मनापासनं स्वागत करतो

काल कळव्यातल्या पाण्याच्या प्रश्नावरती भारतीय जनता पार्टीने आंदोलन केलं मनापासून स्वागत करतो पण घोडबंदरच्या पाण्याची परिस्थिती काय आहे घोडबंदरला पाणी का, का नाही याच उत्तरही आम्हाला हवंय आणि पाणी जेव्हा इथे लोकनियुक्त महानगरपालिकेचे मध्ये सदस्य नसल्याने ही महानगरपालिका शासनातर्फे चालवण्यात येते सौरवराव आयुक्त हे शासनाचे प्रतिनिधी आहे हे सर्वस्वी शासनाचे अपयश आहे की कळवा असो मुंब्रा असो घोडबंदर रोड असो या कुठल्याही भागामध्ये पाणी नाही यांना पैसे उडवायला पैसे आहेत पण साधे साधे पंप लावायला साधे साधे पाईपलाईन करायला या पाईपलाईन जीर्ण झाल्या आहेत त्याच्यासाठी यांच्याकडे रुपयाही नाही काल मी एक उदाहरण दिलं की पाच हजार रुपयाचा पंप हा कळव्या मुंबऱ्यामध्ये खास करून मुंबऱ्यातल्या एका अलमास कॉलनी मधल्या एरियामध्ये गेले सहा दिवस बंद आहे मी स्वतः पैसे पाठवले पंपासाठी तर मला इंजिनिअरचा निरोप आला की तुम्ही जर पंप घेतला आणि तो बिघडला तर मग आमची जबाबदारी नाही अरे सहा दिवस कोणाच्या माझ्या बापाची जबाबदारी आहे का म्हणजे इतके निष्काळजी आणि इतके काम सुकार अधिकारी ठाणे महानगरपालिकेत बसलेत ट्रॅफिकचा पुरा पट्ट्या बोळ झालाय बोळ ठाण्यातला असा एकही मार्ग नाही की जितन सुरळीत निघता येत मुंब्रा बायपासच्या खड्ड्यांमुळे ट्रॅफिक तीन तीन तास लागत आहेत मात्र पैसे असे उडवले जात आहेत उद्या डीपीटीसीची मीटिंग होणार आहे डीपीटीसी मध्ये होणाऱ्या मीटिंग मध्ये वाटपात म्हणजे जे पैशाचं वाटप केलेलं आहे जे काय आम्हाला दिसतंय आणि कळतंय आहे त्याच्यावर उद्या आम्ही हस्तक्षेप करणार आहोत आक्षेप घेणार आहोत पण डीपीटीसीचा पैसा हा गोरगरिबांसाठी वापरला जावा अशी आमची माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे कमीत कमी तुम्हाला उडवायचा तसा पैसा उडवताच आहात तुम्ही पण जिथे पाणी नाही जिथे पाईपलाईन नाही जिथे नागरी सुविधा द्यायला पाहिजे त्याची पत्र आमदार म्हणून आम्ही दिलेली आहे कमीत कमी आमदार या नात्याने आम्ही आमच्या प्रभागामधील गोरगरिबांसाठी मागितलेला पैसा हा शासनाने पुरवावा आणि उगाच कोणाचे तरी लाड करायचे त्यांना पैसे खाता यावे म्हणून अवास्तव खर्च त्यांच्या मागण्यांवर करू नये ही हात जोडून एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे तुम्ही तुम्ही स्वतःला अनाथांचा नाथ म्हणता तिथे लोक अनाथ झालेत लोकांच्या घरात जायला पार रस्ते नाही पाणी नाही ही एकीकडे परिस्थिती असताना महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवरती जो काही आभाळ कोसळलंय जे काही दुःखाचे सावट आहे ते सा है। है। आम सा सा करता है। या सरकारच लक्ष आहे पण लक्ष असूनही दुर्लक्ष करतायत आम्हाला दोनशे चाळीस आमदारांचं समर्थन आहे आता लोक काय करतील पुढचे चार वर्ष तर आमचा कोणाचा बाप आम्हाला हात लावू शकत नाही या जर आविर्भावात असाल तर ही जनता आहे एवढं लक्षात ठेवा लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानंतर तुटपुंजी आठ हजार रुपयाची मदत जर त्यांना होणार असेल तर आठ हजारामध्ये आजच्या परिस्थिती मध्ये लोक घरही चालू शकत नाही केवळ प्रशासनाला शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला म्हणून आज सकाळी शेत एका शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली हे काय चालू आहे दुःखाचा दगड आपल्या हृदयावर असताना शेतकरी व्याकुल झालेला असताना शेतकरी आश्रू ढाळत असताना तो सरकार कोणाला प्रश्न विचारणार मुख्यमंत्री साहेब इथला शेतकरी तुमच्याकडे मायबाप म्हणून बघतो शेवटी दुःखी झालेला शेतकरी हा तुम्हालाच आधार म्हणून बघतोय आणि तुमच्या समोर पोलीस जर त्याला घेऊन जाणार असतील तर मला वाटत माणुसकीच्या नात्याने आपण त्या पोलिसाला समज द्यायला हवी शेतकऱ्यांना आज माया हवी त्यांना आधार हवाय दृष्ट्या पूर्ण खाईत गेलेल्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्याही मागे उभा राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे खर तर ओला दुष्काळ कधीच जाहीर करायला हवा होता हे एकंदर पैशाचं जे काही वाटप झालंय ते वाटप बघितल्यानंतर शेतकऱ्यांचं दुःख या सरकारला समजत समजूनही समजत नाही अशी परिस्थिती आहे खर तर ओलादून जेव्हा पाऊस पडायला पाहिजे होत सुरत पाऊस पडायला लागला ते तेव्हाच पोचायला हवं होत जायला उशीर झाला आणि जातानाही चढावर फोटो कोणाचे लावायचे असं म्हटलं जात की मदत करताना ह्या हाताच ह्या हातालाही समजू नये इथे तर हाताला नाही डोळ्यांना दिसलं पाहिजे अशी मदत केली जाते म्हणजे तुम्ही प्रसिद्धीसाठी मदत करता का प्रसिद्धीत म्हणजे मदतीतनं तुम्हाला प्रसिद्धी हवी आहे याला मराठीमध्ये एवढंच म्हणतात की मेलेल्याच्या टाळूवरच लोणी खाणे हे लोण्याच्या मागे लागलेले बोके बोके त्यांना काही पडलेली नाही सरकारने आपल्या म्हणजे शिवरायांचं नाव घेऊन राज्य करणारं सरकार जेव्हा शिवरायांच्या काळामध्ये दुष्काळ पटला होता तेव्हा शिवरायांनी आपल्या तिजोरीचे दरवाजे उघडे करून सगळं धनसंपत्ती शेतकऱ्यांमध्ये वाटली होती तुम्ही काय करताय अर्थात तुमच्याकडे धनच नाही दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज अंगावर घेऊन चालणारा महाराष्ट्र हा विकलांग झालेला आहे पॅरेलॅटिक झालेला आहे इकॉनॉमिकली पॅरेलॅटिक त्यामुळे या सरकारची अवस्था ही दयनीय आहे शेतकऱ्यांना आता मदतीला ही आई भवानीच येणार आहे आणि धाराशिवण या परिसरामध्ये झालेला पाऊस हा तुम्हाला आई भवानीने दिलेला इशारा आहे त्यामुळे ठाण्याचे ट्रॅफिक ठाण्याच्या परिसरामधले रस्ते खड्डे ठाण्यामध्ये पसरत चाललेला कचरा ठाण्यामधली भयानक पाण्याची अवस्था आणि आपल्या खिशातलेच पैसे आपण वाटतो असा वापरला झालेला त्याचा निषेध करावा थोडा तेवढा थोडाच आहे मग आम्ही तेच सांगतोय ना आता काल कोपरीच क्लस्टर रिजेक्ट झालं एक पत्र व्हॉट्सअप वर फिरत आहे हे नाटक आहे सरकारी क्लस्टर योजना नाकारायची आणि मग उचलून तीच योजना कुठल्या तरी प्रायव्हेट बिल्डरच्या हातात देऊन आपला मलिदा खायचा हे प्लॅनिंग आहे क्लस्टर ही धुळफेक आहे धूळफेक क्लस्टरच्या माध्यमातून ठाणेकरांना मूर्ख बनवण्याचं काम चालू आहे क्लस्टर साठी मागच्या काही वर्षामध्ये आलेल्या प्रत्येक पै पाई पैशाचा व्हाईट पेपर काढावा तुम्ही सर्वेसाठी किती पैसे वापरले सर्वे कुठल्या कंपनीला दिला त्या कंपनीची मोनोपॉली आहे का मी ठाणेकरांना सांगू इच्छितो की प्रत्येक घराचा सर्वेच्या मागे पैसे दिले जातात आणि यांना सगळ्या ठिकाणी पहिले सर्वे करायचे म्हणजे सर्वेच्या माध्यमातूनच पहिल्यांदा फावडा मारायला सुरुवात करायची मग पुढचे फावडे तर ता तयारच आहेत मी साध उदाहरण देतो यांना शंभर शंभर एकरच्या जमिनी डेव्हलप करायच्या आहेत सत्तर एकर क्लस्टर ऐंशी एकर क्लस्टर ठाण्यामध्ये दोन प्रोजेक्ट आहेत मी त्या प्रोजेक्टची नावं घेत नाहीत त्या जमिनी शंभर एकरच्या वरती आहेत त्यांचे खाजगी मालक डेव्हलप करतायत दोन हजार दोन साली मी तो प्रोजेक्ट बघतोय आज दोन हजार पंचवीस आलंय खासगी मालकाचा शंभर एकर वरचा प्रोजेक्ट आजही पूर्ण होऊ शकलेला नाही जर खाजगी मालकाला खाली जमिनीवरचा प्रोजेक्ट पंचवीस वर्षामध्ये पूर्ण करता येत नसेल तर पूर्ण व्यापलेल्या जमिनीवरच्या इमारती तोडायच्या त्या इमारतीत राहणाऱ्यांना बेघर करायचं त्यांना परत पुनर्स्थापन करायचं त्यांचं रिहॅबिलिटेशन करायचं आणि मग इमारती बांधवाय बांधायचा हा द्रविडी प्राणायाम काय प्राणायाम काय म्हणतात ते कोणाला जमणार आहे काय मूर्ख समजता का ठाणेकरांना हा आधीच पाणी नाही हो रस्ते नाही ड्रेनेज नाही ट्रॅफिकची बोंबा बोब हा तुमचा मेट्रोचा तमाशा मेट्रो व्हायला सत्तावीस उजाडणार आहे मला समजलं नाही मेट्रो चालवत चालवत काय खड्ड्यात घालणार होते की काय पुढे जाऊन